पहिल्यांदाच देवीला अशी साडी नेसवली. हॅलो, मी सोनाली, स्वागत करते तुमचं माझ्या minivlogमध्ये. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. उंबरट्यावरती हळदीचं लेपन करून देवीच्या स्वागतासाठी कलश मांडला. ज्या ठिकाणी पूजा करायची आहे तिथे सर्व तयारी करून घेतली. पाण्याने भरलेला कलश ठेवला. आज पहिल्यांदाच मी अशी कलशाला साडी नेसवलेली आहे. ही साडी खूप सॉफ्ट असल्यामुळे सहज नेसवता आली. आणि हा देवीचा मुखवटा मी मागच्या वर्षी घेतला होता, खूप सुंदर आहे. तुमच्यातल्या बऱ्याच जणांना हा देवीचा मुखवटा आवडला. देवीचा मुखवटा आणि देवीला नेसवलेल्या साडीचे सर्व काही डिटेल्स व्हिडिओच्या खाली दिलेले आहेतच. नंतर सर्व काही ज्वेलरी घालून घेतली. देवीला नथ आणि कानातले घालण्यासाठी छेद देखील दिलेले आहेत. सर्व काही ज्वेलरी घातल्यानंतर देवीचं रूप अजून छान खुलून दिसतंय. मला तर खूपच जास्त आवडलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर पूजेची जी काही इतर मांडणी होती ती करून घेतली. गणेश पूजनाने पूजेला सुरुवात देखील केलेली आहे. साडी कशी नेसवलेली आहे हा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर मला तशी कमेंट करा, मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर आजच मी देवीची ओटी भरणार आहे, त्यामुळे ओटीचं सर्व काही साहित्य ठेवून त्यावरती देखील हळदी कुंकू वाहून घेतलं. आता पूजा वगैरे करायची म्हटलं की आमच्या लाडूला सर्वात पहिलं कुंकू लावावं लागतं, कारण तिला ते खूप जास्त आवडतं. नंतर आम्ही मायलेकीने मिळून पूजेची कहाणी वाचली, आरती केली, स्वयंपाकसुद्धा झालेला होता. आज मी तांदळाची खीर केली होती, त्यामध्ये मध आणि मनुके टाकूनच देवीला हा नैवेद्य दाखवायचा असं सांगितलं गेलं होतं, तसं मी ते केलं. नैवेद्य दाखवलं. त्यानंतर देवीची ओटी देखील भरून घेतली आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या कुठल्याही गुरुवारी तुम्ही देवीची ओटी भरून घेऊ शकता. आणि मी जसं जसं करेल तसं तसं लाडूला करायचं असतं. नंतर सर्वांसाठी ताटं लावली. घरी आलेल्या पाहुण्यांना जेवायला द्यायला लाडो मात्र खूप जास्त एक्सायटेड होती. आज आमच्या घरी एक जोडी आलेली आहे जेवायला, ती म्हणजे प्राजक्ता आणि तुषार भैया. तर असा होता आमचा आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.